नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. चला तर मग रात्रीचा स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी. मुले ही बटाटा खात नाहीत, चला तर मग अशा पद्धतीने भरीत करा, नक्की तुमची मुले खातील. बघा चांगला असं भरीतही मी केलेलं आहे. तर रेसिपी पाहण्यासाठी पटकन असे चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता मी पटापटा असे आधी भाकरी करून घेणार आहे, ज्वारीचीच भाकरी करणार आहे. बघा पटपट असे मी भाकरीही करून घेते. आणि मुलग्याने सांगितलं होतं की मम्मी आज भाजीला भरीत कर, आणि मलाही भरपूर कंटाळा आला होता. मग म्हटलं चला तर मग झटकेपट आपण करून घेऊ भरीत. म्हणून मी म्हटलं बाळाला की तोपर्यंत तू वांगं चिरून दे मला. मग तो म्हटलं बरं चला तर मग भाकरी करते. जोंधळ्याची भाकरी आहे, मी उलतान ते नाही वापरत, मी असंच पिठानेच परत ते भाकरी. बघा तर मग आता आपल्या भाकरी ही तयार झालेली आहे आणि न कोणता दाब देता ते आणि किती छान अशी आपली भाकरी ही फुगलेली आहे, हे बघू शकताय. असं कसं रागाने टंब होते तशी भाकरी ही माझी रागाने अशी लाल असं टंब झालेली आहे. बघा भाकरी झालेली आहेत माझ्या. तर इकडं मुलग्याने वांगेही चिरून दिलेले होते, तेही घातलेले आहे. मी कधी गॅसवरती वांगा असं भाजत नाही, असं कापूनच मी त्याचं भरीत करते, कारण की कीड ते नसते. मग आता म्हटलं लहान मुलगा माझा बटाटाही जास्त करून खात नाही, कारण की ते लहान असताना वेळी भरपूर बटाटा खाला होता, मग आता तो खात नाही आहे बटाटो. मग मी असंच करते की भरीत करता वेळेला त्याला आवडतं वांग्याचं भरीत, मग तोच बोलला होता की मम्मी भरीत बनव. मग म्हटलं बटाटाही सोलून घेऊन त्याच्यामध्ये थोडं तेल घालून असं बघा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. दोन्ही असं मिक्स मिठामध्येच असं आलतून पलतून घ्यायचं आणि त्याच्या मधोमधच आपल्याला लसणाचे लसूण एक चार पाच आणि ओली मिरची घालायची आहे. मी चटणीचा वापर नाही करणार आहे. असं पाच पाच मिनटाला असं परतून घेऊन बघायचं. आता आपला बटाटाही चांगला असा शिजलेला आहे आणि मी कडेला कांदा तेन आणि कोथिंबीरही चिरून घेतलेली आहे. आता आपण ज्या पद्धतीने खरडा जसा तव्यामध्ये करतो मिरच्या भाजून, तसंच वाटीने एका त्याला असं चेचून घ्यायचं. म्हणजे मुलांच्यावरचा राग किंवा रात्रीचा स्वयंपाक करताना येणारा कंटाळा, त्याच्यावरचा सगळा राग ह्या भरतावरती काढून घ्यायचा आहे. बघा मी खाली गॅसही तुम्हाला दिसण्यासाठी वर ठेवलेला आहे, खाली गॅसही माझा बंद आहे. चला तर मग आता आपलं भरीतही चांगला असं मॅश केलेला आहे. मी वाटीन थोडा चटका बसतो बघा, त्यामुळे तुम्ही ग्लास घेतला तरी चालतं. मी वाटी घेतली होती, मला थोडं बसलेलं होतं चटका, म्हणून मी तुम्हाला सांगते ग्लास आणि मॅश करा, चांगलं होतं. चला तर मग आता आपलं भरीतही चांगलं असं तयार झालेलं आहे. त्याच्यावरती थोडं तूप सोडलं तरी चालतं.
कसं झालंय भरीत आर्यन?
बघा आता न बटाटू खाणारा मुलगाही भरीत अगदी आवडीने खाल्लं आहे.
हा, छान झाले ना?
रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब.